आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
आंबेडकरी आंदोलकांनी ॲम्बुलन्सला रस्ता मोकळा करून दिला मानवतेचा संदेश. परभणी आज 10 डिसेंबर रोजी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ असणारी संविधानाची प्रतिकृतीची विटंबना झाली. या घटनेचा निषेधार्थ पुतळा परिसरात आंबेडकरी समाजातील विविध संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निषेध व्यक्त करत रस्ता रोको आंदोलन केले. शहरभरात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली, त्यामुळे जो तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात मोठ्या संख्येने येत होता आणि यामुळे मोठा जमाव तिथे जमा झाला. गंगाखेड रोड व जिंतूर रोड या बाजूनी येणारी वाहने तसेच वसमत रोडवरून येणारी वाहने दोन्ही बाजूनी संपूर्णपणे ट्रॅफिक जाम झाली होती. काही काळ पुतळा परिसरात तणावाचे वातावरण होते. कार्यकर्त्यांच्या वतीने रास्ता रोको धरणे आंदोलन करण्यात आले. आंदोलनाचे तीव्र स्वरूप असताना आंदोलनातील काही तरुणांनी ॲम्ब्युलन्स सायरनचा आवाज ऐकला. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता आंदोलकांनी आंदोलनातील कार्यकर्त्यांना बाजूला घेऊन तसेच वाहनांना सुद्धा बाजूला घेत सदरील ॲम्ब्युलन्सला जागा करून देत रवाना केली. आंदोलनाचे एवढे तीव्र स्वरूप असताना सुद्धा आंबेडकरी कार्यकर्त्यांच्या आणि आंदोलकांच्या वतीने ही केलेली कृती मानवतेचे दर्शन घडविणारी होती. घटनेच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाच्या वतीने शांततेचे आवाहन करण्यात आलेले आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांती NEWS महाराष्ट्र, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनी.
परभणी जिल्ह्यामधील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधानाच्या पुस्तकाची काच एका इसमाने फोडल्यामुळे थोडंसं वातावरण त्या ठिकाणी बिघडलेलं आहे. काही कार्यकर्ते त्या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि त्या ठिकाणी रस्ता रोको देखील करण्यात आलेला आहे. तथापि त्या इसमाला आम्ही तात्काळ अटक केलेली आहे. तो पोलीस कस्टडीमध्ये आहे, पोलिसांच्या ताब्यात आहे. गुन्हा दाखल करायची कारवाई सुरू आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास हार देखील आपण घातलेला आहे. सर्व नागरिकांना मी आवाहन करतो, विनंती करतो की आपण कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा बिघडणार नाही यासाठी आपण दक्षता घ्यावी व कोणत्याही प्रकारे अफवावर आपण विश्वास ठेवू नये. सदर ठिकाणी मी स्वतः जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, सर्व पोलीस अधिकारी, प्रांताधिकारी आम्ही स्वतः भेट दिलेली आहे आणि परिस्थिती नियंत्रणात आहेत. मात्र अफवावर विश्वास ठेवून आपण कुठलंही गैरकृत्य करू नये, कुठल्याही समाजाच्या भावना दुखवणार नाही याची आपण दक्षता घ्यावी आणि शांततापूर्ण वातावरण कसं राहील याकडे सर्वांनी सहकार्य करावे.